नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळे पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहे मित्रांनो. आज दिनांक आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती खेड चाकण आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक चार हजार एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र सोळाशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक बारा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र दोन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार दहा रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे एकवीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात.